आपल्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि सर्च या ऑप्शनमध्ये S A S dot Maha I T असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पहिली लिंक ओपन होईल, S A S dot Maha I T portal. तर या लिंकवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पोर्टल ओपन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला लॉग इन ऑप्शन दिसत आहे. लॉग इन ऑप्शनच्या खाली लाभार्थी स्थिती हा बटन दिसत आहे, तर या बटनावरती क्लिक करायचं आहे. लाभार्थी स्थिती या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला beneficiary status, home, know your registration number, search by Aadhaar number. तर या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे, म्हणजे Sanjay Gandhi किंवा Shravan Bal योजनेमध्ये लाभार्थी आहेत त्यांचा आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर आपल्याला खाली कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्यासमोर एक मेसेज येत आहे, O T P has been sent Aadhaar register mobile number. तर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती ओ टी पी गेलेला आहे आणि आपल्याला ओ टी पी एंटर करून घ्यायचं आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर गेट डाटा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर O T P verified successfully, तर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर S A S beneficiary details म्हणजे Sanjay Gandhi किंवा Shravan Bal सेवानिवृत्ती योजनेचं जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याचं नाव या ठिकाणी दिसत आहे, बेनिफिशरी नेम. त्यानंतर Aadhaar number, father's name, mobile number, state, district आणि स्कीम. स्कीममध्ये ज्या योजनेमधून लाभार्थ्याला पैसे मिळतात त्या योजनेचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, हे सर्व डिटेल्स ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर फायनान्शियल इयर I D यामध्ये आपल्याला आपला ज्या वर्षाची पेमेंट डिटेल्स पाहायचे आहे तो वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पंचवीस सव्वीस पाहणार आहे. वर्ष सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता पेमेंट स्टेटस या ठिकाणी सक्सेस आहे एप्रिल मंथचं. त्यानंतर bank name, account number, credit amount, credit date, U T R number आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस रिझन. तर यामध्ये जर आपल्याला पेमेंट येत असेल तर या ठिकाणी स्टेटस सक्सेस दाखवित आहे. जर काही कारणास्तव आपला पेमेंट येत नसेल तर या ठिकाणी आपल्याला पेमेंटचं स्टेटस दिसेल.
तर आता एप्रिल महिन्याच्या नंतर मे महिना, नंतर जून, जुलै, तर सर्व महिन्याचं पेमेंट स्टेटस आपण ऑनलाईन घर बसल्या मोबाईलवरती चेक करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या Sanjay Gandhi किंवा Shravan Bal सेवानिवृत्ती योजनेचं पेमेंट स्टेटस चेक करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. धन्यवाद.